shreeswamismarth. swami महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadasi तिथीला देवशयनी ekadasi म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने देखील संबोधले जाते. या दिवशी विठ्ठलाची ओढ लागलेले वारकरी पंढरपुरात vithumauli चे दर्शन घेण्यासाठी जातात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपुरामध्ये मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ, मृदुंग वाजवत वारकरी विठ्ठलाचे दर्शन घेतात. तर या आषाढी एकादशीचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. यंदाची आषाढी एकादशी सतरा जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगानुसार एकादशीची तिथी ही सोळा जुलैला रात्री आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल, तर सतरा जुलैला रात्री नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी संपेल. उदय तिथीनुसार आषाढी एकादशीची ही तिथी सतरा जुलैला साजरी करण्यात येईल. तर या दिवशी कोणते उपाय करावे की ज्यामुळे आपलं आयुष्य सुखकर होईल, घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल, तसेच भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद देखील मिळेल. तसेच आपल्याला भगवान विष्णूंचा एक श्लोक म्हणायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे अडचणी अडथळे हे दूर होईल. तर कोणता श्लोक आहे हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये shreeswamismarth किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. विष्णू सहस्रनामाचा संपूर्ण अर्थ या एका श्लोकामध्ये समावलेला आहे. विष्णू सहस्रनाम हे एक प्राचीन स्तोत्र आहे ज्याचा शब्दशः अर्थ भगवान विष्णूंच्या हजार नावांचा आहे. विष्णू सहस्रनाम हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेल्या महाभारताचाच एक भाग आहे. आपल्या परंपरेत प्रामुख्याने तीन देवतांची पूजा केली जाते. ब्रह्मदेवाला विश्वाचा निर्माता म्हणून ओळखले जाते, शिवाला संहारक म्हणून ओळखले जाते आणि भगवान विष्णूला विश्वाचा संचालक मानले जाते. भगवान विष्णू हे विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यामुळे त्यांची उपासना केल्याने तुमचे जीवन खूप सोपे आणि सुखी होते. आपले संगोपन करणाऱ्याची पूजा केल्याने जीवन जगणे आणि पुढे जाणे खूप सोपे होते अशी श्रद्धा आहे. म्हणून भगवान विष्णूंची उपासना करण्याचे अनेक मार्ग आहेत, ज्यामध्ये विष्णू सहस्रनामाचा पाठ करणे सर्वात फलदायी मानले जाते. तसेच विष्णू सहस्रनामासोबतच आपण हा एक श्लोक देखील म्हणू शकता. असे मानले जाते की जे विष्णू सहस्रनामाचे नियमित पठण करतात त्यांचे प्रत्येक कार्य पूर्ण होते आणि लाखो दुःख दूर होतात. विष्णू सहस्रनाम हे एक अतिशय शक्तिशाली स्तोत्र आहे. पितामह भीष्मानेही त्याच्या शक्तीची प्रशंसा केली आहे. असे मानले जाते की महाभारताच्या काळात जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या पलंगावर पडून त्याच्या मृत्यूसाठी योग्य वेळेची वाट पाहत होते, तेव्हा युधिष्ठिराने त्याच्याकडून ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिराने त्याला विचारले होते की जगात असे काय आहे जे सर्व शक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराने ओलांडले जाऊ शकते. युधिष्ठिराच्या प्रश्नाचे उत्तर देताना भीष्म पितामहांनी त्यांच्यापुढे विष्णू सहस्रनामाचे वर्णन केले होते. विष्णू सहस्रनामाचा महिमा वर्णन करताना भीष्म पितामह म्हणाले की श्री विष्णू हे जगात सर्वत्र व्याप्त आहे. तो जगाचा तारणहार आहे. जर फक्त त्यांचे सहस्रनामाचे पठण किंवा नुसते तुम्ही सहस्रनाम ऐकले तरी एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. विष्णू सहस्रनामाचे पठण युगानुयुगे फलदायी ठरेल. जो कोणी विष्णू सहस्रनामाचे पठण करेल त्याच्यावरती दुर्दैव, धोके, काळी जादू, अपघात आणि वाईट प्रसंग चुकूनही येणार नाही. तर विष्णू सहस्रनाम आपल्याला या दिवशी पठण करायचेच आहे. तसेच तुम्ही त्यासोबत एक श्लोकी विष्णू सहस्रनाम देखील पठण करावे की ज्यामध्ये भगवान विष्णूचे एक हजार नावे आहे, त्यांचा पूर्ण उल्लेख एकाच श्लोकामध्ये आहे. हा श्लोक म्हणण्यासाठी अत्यंत साधा आणि सोपा आहे. मग ही सेवा कोण करू शकतं? अगदी घरातील ताई, दादा, आजी, आजोबा, तुमच्या लहान मुलांनी जरी ही सेवा केली तरी पण चालेल. तसेच तुम्ही जर सर्वांनी मिळून ही सेवा केली तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावरती राहील. या दिवशी म्हणजेच आषाढी एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठावे. ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण भगवान विष्णूंची पूजा सेवा करायची आहे. तसेच भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची पूजा करू शकता किंवा भगवान विठ्ठलाची देखील पूजा करू शकता. आता आपल्याला हा जो काही श्लोक आहे तो म्हणण्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग प्रथम आपण एक वाटी घ्यायची आहे, तिच्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ हे अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे. असे तांदूळ घेतल्यानंतर तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. नंतर तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता. असा दिवा आपल्याला या दिवशी एक देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. तर दुसरा दिवा तुळशी मातेसमोर देखील प्रज्वलित करायचा आहे. कारण की आपण जर एकादशीच्या दिवशी तुळशी मातेची पूजा केली तर भगवान विष्णू देखील प्रसन्न होतात. जिथे भगवान विष्णू असतात तिथे लक्ष्मी माता असते आणि जिथे लक्ष्मी माता असते तिथे भगवान विष्णू देखील असतात. त्यामुळे आपल्याला या दोघांनाही प्रसन्न करायचे आहे. त्यामुळे अशा प्रकारचे दोन दिवे जरूर प्रज्वलित करावे. तसेच तुळशीजवळ दिवा लावल्यानंतर या दिवशी आपण तुळशीला थोडेसे कच्चे दूध आणि हळद ही अर्पण करायची आहे. यामुळे आपल्या घरामधील दारिद्र्य जे काही आहे ते दूर होईल व घरामध्ये धनधान्याची कमतरता ही भासणार नाही. तुळशीसमोर रांगोळी देखील काढावी. तसेच तुळशीसमोर बसून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपण या दिवशी अकरा वेळा किंवा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य असेल तेवढ्या वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. तर आता आपल्याला एक श्लोकी विष्णू सहस्रनाम म्हणायचे आहे. अगदी ते तुम्ही कधीही म्हणू शकता, फक्त देवघरामध्ये दिवा प्रज्वलित पाहिजे. मग अशाच वेळी आपण विष्णू सहस्रनाम म्हणावे, कारण की आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. त्यामुळे आपण दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि नंतर मग तुम्ही देवापुढे बसून किंवा अगदी मोबाईलवरती देखील तुम्ही हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम एकशे आठ वेळा श्रवण करू शकता. तर तो श्लोक असा आहे की ओम नमोस्तव अनंताय सहस्रमूर्तेय सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटियुगधारिणे नमः. हा श्लोक किंवा मंत्र आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा म्हणायचा आहे किंवा तुम्ही अगदी श्रवण केला तरी पण चालेल. यामुळे भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळेल. फक्त आपण जेव्हा हा श्लोक म्हणत असतो तेव्हा आपण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की आपण या दिवशी मांसाहार करायचा नाही, सात्विक अन्नच ग्रहण करायचे आहे. तसेच काळ्या रंगाचे कपडे देखील चुकूनही घालायचे नाही. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता किंवा लाल रंगाचे कपडे परिधान केले तरी पण चालेल. फक्त गडद निळा व काळा रंग या दिवशी परिधान करायचा नाही. भगवान विष्णूंना पिवळा रंग हा अत्यंत प्रिय आहे. तसेच पिवळा रंग गुरुग्रहाचे प्रतीक देखील मानले जाते. त्यामुळे आपण या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या रंगाचे वस्त्र नसतील तर तुम्ही सोबत पिवळा रुमाल हा जरूर ठेवावा. यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला मिळत असतो. तसेच या दिवशी आपण कपाळावरती चंदनाचा टीका हा जरूर लावायचा आहे. तुम्हाला जर